माझे रसिक मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आपण सबकॉन्शियस माइंडची पॉवर किंवा मनाचं वर्गीकरण हे आपण मागच्या दोन एपिसोडमध्ये बघितलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की मनाचे कार्य, तर मनाचे कार्य कसे चालते हे बघूयात. तर मनाचे दोन स्तर असतात, अंतर्मन आणि बाह्यमन. आपल्याला सतत काही ना काही विचार करण्याची सवय असते. एक गाढ झोपेची वेळ सोडली की त्याच्यानंतर आपलं मन काही ना काही विचार करतच असतं. नकळतपणे आपल्या डोक्यामध्ये काही ना काही विचार हे चालू असतात. म्हणजे आपलं त्याच्याकडे लक्षही नसतं, पण ते इनव्हॉलंटरी चालूच असतात. आणि हेच विचार आपल्याही नकळत अंतर्मनामध्ये झिरपत असतात आणि त्या विचारानुरूप अंतर्मन आपली परिस्थिती निर्माण करतं. आपलं अंतर्मन हे सृजनशीलतेचं प्रतीक आहे. ते त्या विचारातनं काही ना काही निर्माण करणार आहे. चांगले विचार गेले तर त्या पद्धतीने, वाईट विचार गेले तर त्या पद्धतीनं, सकारात्मक किंवा नकारात्मक, पण ते निर्माण करणार आहे. त्याला जे तुम्ही <clears throat> बीज ज्या विचारांचं पेरणार आहात त्यानुसार ते फळ देणार आहे. मग जर आपण सतत चांगल्या विचार करण्याची प्रक्रिया केली तर त्याच्या प्रक्रियेअनुरूप आपल्याला चांगलं फळ मिळेल आणि नकारात्मक किंवा वाईट विचार केले तर त्याची प्रतिक्रिया देखील नकारात्मकच मिळेल. थोडक्यात, जैसा बोओगे वैसा पाओगे, अशा पद्धतीने मनाचं कार्य चालतं. <clears throat> जैसा सोचोगे वैसा बन जाओगे. जे बीज पेरणार तेच उगवणार. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या अंतर्मनानं जर एखादा विचार स्वीकारला की तो लगेच अंमलात सर्व शक्तीनिशी कार्य करायला सुरुवात करतो. एक सरळ सत्य म्हणजे अंतर्मन आपण केलेल्या चांगल्या वाईट दोन्ही प्रकारच्या विचारांना अंमलात आणायला सारख्याच रीतीने कार्य करतं. आणि मग या नियमानुसार जर आपण त्याला नकारात्मक विचार दिले तर ते अपयशाला कारणीभूत ठरणार आहेत. आणि म्हणजे अपयशाला आपलेच नकारात्मक विचार कारणीभूत ठरणार आहेत. जर आपण सकारात्मक, विधायक, काहीतरी चांगलं निर्माण करणारे, रचनात्मक असे जर विचार दिले तर नक्कीच आरोग्य, सुख, संपन्नता आणि आनंददायी जीवन आपण जगू शकू आणि आपल्याला यशाची अनुभूती नक्कीच आल्यावाचून राहणार नाही. मग आपल्या मनाची शांती, निरोगी शरीर आपल्याला तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा आपण सकारात्मक विचार जाणीवपूर्वक करायला लागतील आपल्याला सकारात्मक विचार.
आपण प्रकर्षाने केलेला विचार मग तो कुठलाही असो, त्याची तीव्रता लक्षात घेऊन, तीव्रता किती आहे हे लक्षात नक्कीच अंतर्मन घेतं आणि त्यानुसार ते स्वीकारतं आणि कृती करायला सुरुवात करतं. एकदा का आपण आपल्या अंतर्मनाला विचार करण्याची, स्वीकार करण्याची सवय लावली अंतर्मनाला, की अंतर्मन जसं आहे त्यानुसार जर चांगलं आपण विचार दिले तर सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांती प्रदान करेल. आपण फक्त आज्ञा करायची, लगेच आपलं अंतर्मन पूर्ण निष्ठेनं त्याच्यावर कार्य करतं आणि दिलेली आज्ञा पालन करतं. आपल्या मनाचा हा नियमच आहे. आपल्याला मिळणारी अंतर्मनाची प्रतिक्रिया ही आपल्या विचारात आपल्या बाह्यमनातील विचारांवर आधारित आहे. अंतर्मन हे बाह्यमनाचा आरसा असतं. मानसशास्त्रज्ञ म्हणजे सायकोलॉजिस्ट आणि मानस चिकित्सक सायकॅट्रिस्ट यांच्या मताप्रमाणे जेव्हा आपल्या अंतर्मनाकडे विचार पाठवले जातात तेव्हा त्याचे ठसे आपल्या मेंदूच्या पेशीवर उमटतात. अंतर्मनानं एखाद्या विचाराचा स्वीकार केला की लगेच ते विचार अंमलात आणायला ते सिद्ध होते. हा हेतू साध्य करण्यासाठी तुम्ही आयुष्यभर जे ज्ञान मिळवलं आहे ते सगळं विचारांच्या साहाय्याने अंतर्मनाद्वारे उपयोगात आणलं जातं. आपल्यातील अपार शक्ती, ऊर्जा, शहाणपण हे सगळं कार्य सिद्धीस नेण्यासाठी ते उपयोगात आणतं. आपला मार्ग मोकळा करण्यासाठी ते निसर्गाच्या सर्व नियमांचा अवलंब करतं. काही वेळा समस्याचं समाधान ते तत्काळ देतं, तर काही वेळा ते समाधान शोधायला, त्यावर तोडगा काढायला काही दिवस, काही आठवडे, काही महिने, काही वर्ष आणि त्याच्यापेक्षाही म्हणजे जास्त वेळ लागू शकतो. हे तोडगा काढण्याचे मनाचे मार्ग अनाकलनीय असतात. तर आता आपण बघूया की बाह्यमन आणि अंतर्मन याच्यामध्ये भिन्नता काय कशी असते. तर अंतर्मन आणि बाह्यमन ही दोन वेगवेगळी मनं नसून ती एकाच मनाची कार्यकरणाची दोन भिन्न क्षेत्र आहेत. आपलं बाह्यमन हे तार्किक मन आहे. त्याचा वापर आपण घर निवडताना, कपडे निवडताना, एखादं पुस्तक निवडताना, आयुष्याचा जोडीदार निवडताना करतो.
एकीकडे आपण आपण सर्व म्हणजे छोटेच नाही तर खूप मोठे मोठे निर्णय बाह्यमनाच्या मदतीने घेतो, तर दुसरीकडे जाणीवपूर्वक कोणताही निर्णय न घेता आपण अंतर्मनाला शरीराचे काम उत्तर म्हणजे अंतर्मन कुठलंही हे न करता सुद्धा आपल्या शरीराचे कार्य हे अगदी छान पद्धतीने चालवत असते, इनव्हॉलंटरी. जसे की हृदयाचे कार्य, रक्ताभिसरण, पचनक्रिया, त्यांना या गोष्टी सांगायचे नाही, निरंतर हे कार्य चालू राहते. आपण केलेला कुठलाही विचार प्रकर्षाने किंवा तीव्रतेने ते अंतर्मन स्वीकारतं आणि बाह्यमनासारखे ते त्या विचारावर तर्क वितर्क करण्यात वेळ घालवत नाही, तसंच त्या विरोधात पण जात नाही. ते एक उपजाऊ जमिनीसारखं आहे. चांगलं वाईट सर्व प्रकारच्या बियांचा स्वीकार करतं. त्याला तर्कवितर्क करता येत नाही, चांगलं वाईट ठरवता येत नाही, हसी मजाक कळत नाही, कुठलं काहीच कळत नाही. सक्रिय विचार म्हणजेच बीज असतात. नकारात्मक आणि विध्वंसक विचार हे अंतर्मनात नकारात्मक रूपानं कार्य करत असतात. लवकरच आशयानुरूप बाह्य अनुभवाचं रूपांतर घेत असतात. आपले विचार चांगले आहेत की वाईट, खरे आहेत की खोटे, हे सिद्ध करण्याच्या भानगडीत अंतर्मन पडत नाही. ते फक्त तो विचारांच्या किंवा सूचनेच्या प्रकारानुरूप प्रतिक्रिया देतं. अंतर्मन एक रोबोटप्रमाणे काम करतं. बाह्यमनानं एखादी गोष्ट खरी मानली, मग ती जरी खोटी असली तरी आपलं अंतर्मन त्या गोष्टीला सत्य म्हणून स्वीकार करेल आणि त्यानुसारच ते परिणाम देऊ लागेल, कारण बाह्यमनाने त्या गोष्टीला सत्य मानले आहे. तर मानसशास्त्रज्ञांचे काही निष्कर्ष आहेत. त्याच्यामध्ये संमोहन, हिप्नोटाईज करून मग निद्रेच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांवर मानसशास्त्रज्ञातील किंवा अन्य संशोधकांनी बरेच प्रयोग केले आणि या संशोधनानं हे स्पष्ट दाखवून दिलं आहे की तर्क करण्यासाठी आवश्यक असलेले विश्लेषण, निवड किंवा तुलना हे अंतर्मन करत नाही. ते फक्त सूचनांचं पालन करतं. सांगकाम्याप्रमाणे ते काम करतं. उदाहरणार्थ, एखादा संमोहन शास्त्रज्ञ एखाद्या व्यक्तीला संमोहित करून तिला सूचना दिली की तू नेपोलियन बोनापार्ट आहेस, अगदी लांडगा आहेस, बोका आहेस, म्हैस आहेस.
तर ती व्यक्ती अचूकपणे हुबेहूब तशी वागू लागते. त्याला कंटिन्युअस ते सूचना दिल्या, कंटिन्युअस त्याला ते त्याच्या डोक्यामध्ये जातं, अंतर्मन ते स्वीकारतं आणि तसंच वागू लागतं. तेवढ्या काळासाठी तिचं ते पूर्णपणे व्यक्तिमत्व बदलून जातं आणि तिला संमोहित करणाऱ्याने ती जे कोण आहे म्हणून तिला सांगितलं असेल ते ती स्वतःला समजू लागते. कुशल संमोहन तज्ज्ञ एकाच वेळी अनेक लोकांना, म्हणजे एकाच एकाला अनेक वेगवेगळ्या अवस्थेत नेऊ शकतो. एखाद्याला सूचना देऊ शकतो की त्याच्या पाठीला खूप खाज आली आहे, किंवा एका दुसऱ्याला सांगू शकतो की नाकातून रक्त येत आहे, किंवा एकाला की तू संगमरवरी पुतळा आहेस, आणि कधी कोणाला सांगू शकतो तू 0 अंशाच्या तापमानाखाली आहेस आणि थंडीने कडकडत आहेस. संमोहित झालेला प्रत्येकजण ॲट ए टाईम ह्या सगळ्याला तो सूचना देऊ शकतो आणि ॲट ए टाईम संमोहित झालेला प्रत्येक जण त्या सूचनाचं तंतोतंत पालन करतो आणि त्याला प्रत्यक्ष परिस्थितीचाही विसर पडलेला असेल. बाह्यमन हे तार्किक आहे, ते सतत कोणत्याही गोष्टीवर तर्क करतं. दुसरं अंतर्मन हे अव्यक्तिगत असतं. योग्य योग्यतेची निवड करण्याची संधी त्याला नसते. बाह्यमनाच्या त्या गोष्टीवर तो विश्वास ठेवतो, त्याला सत्य मानून स्वीकारतो. म्हणून बाह्यमनाला सौख्य, शांती, आनंद, प्रेरणा अशाच कल्पनांचा विचार करायला हवा, जेणेकरून आपलं जीवन समृद्ध बनेल. मग तात्पर्य काय की बाह्यमनानं कायम सकारात्मक राहिलं पाहिजे. तर आपण बघू की आता मनाचे अवतार व्यक्तिनिष्ठ आणि वस्तुनिष्ठ आणि व्यक्तिनिष्ठ. वस्तुनिष्ठ म्हणजे बाह्यमन आणि व्यक्तिनिष्ठ म्हणजे अंतर्मन. तर बाह्यमनाचा संबंध नेहमीच वास्तव जगाशी येतो, त्यामुळे त्याला वस्तुस्थितीची जाणीव असते. आपल्याला लाभलेल्या पंचज्ञानेंद्रिय, नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा यांच्यामार्फत ते जगाचं निरीक्षण करत असतं. त्याच्यामार्फत ते सभोवतालच्या बऱ्याच गोष्टीची माहिती आणि ज्ञान गोळा करीत असतं. विविध अनुभव, अभ्यासाच्या माध्यमातून ते ज्ञान गोळा करतं. विविध अनुभव या सगळ्यातनं जे आपण ज्ञान गोळा केले, बाह्यमनाचं महत्त्वाचं कार्य तर्क करणे. मग उदाहरणार्थ ताजमहाल लाखो पर्यटकापैकी म्हणजे आपण पण एक आहोत ते पर्यटक. ते स्थळ पाहून आपण असाच निष्कर्ष काढला की ते स्थान जगातील अद्भुत नैसर्गिक आश्चर्यापैकी एक आहे. या निष्कर्षाला आधार असतो, म्हणजे आपल्या निरीक्षणाचा आधार असतो. आणि हे बाह्यमनाचे कार्य, बाह्य परिस्थिती बघून ते निष्कर्ष काढते.
अंतर्मनाला सभोवतालच्या परिस्थितीचा सहसा त्याला जाणीव नसते. अंतर्मन हे भावनांच्या, विचारांच्या, स्मृतींच्या भंडाराच्या साहाय्यानं अंतस्फूर्तीने सगळ्या घटनांचा, विचारांचा अर्थ लावते. जेव्हा आपली पंचज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये कार्य करत नसतात, तेव्हा आपलं अंतर्मन हे त्याच्या उच्च स्तरावर कार्य करत असतं. जेव्हा बाह्यमन कार्य करत नसतं किंवा ते निद्रावस्थेत असतं, तेव्हाच आपली प्रज्ञा, बुद्धी जागृत स्वरूपात प्रकट होते. अंतर्मन म्हणजेच व्यक्तिनिष्ठ मनाला आपल्या पंचज्ञानेंद्रियाची किंवा कर्मेंद्रियाची आवश्यकता नसते. ते डोळ्याशिवाय पण जग पाहू शकतं. अंतर्मन तर्कनिष्ठ नाही. का नाही ते? बाह्यमनाकडून विचाराच्या माध्यमातून मिळालेली माहिती खरी आहे की खोटी ही पाहण्याची क्षमता त्याच्याकडे नाही. त्यामुळे ते तशीच स्वीकारतं आणि तसाच अवलंब करतं. त्यामुळे त्याच्याकडे चुकीच्या संकल्पना किंवा विकृती, अर्थाचा अनर्थ करणाऱ्या कल्पना पाठवीत जर आपण असू तर ते तातडीने थांबवायला हवं. सकारात्मक विचार करायला हवे. विचारांच्या अंतर्मनावर त्याचा विचारांचा खोलवर परिणाम होतो. सर्जनात्मक, सुसंस्कृत, विकसनशील विचार करण्याची सवय जर असेल तर अंतर्मन त्याच प्रकारची परिस्थिती आपल्या सभोवताली निर्माण करत असते. बाह्यमन हे फक्त द्वारपालाचे कार्य करते. अंतर्मनाचे चुकीच्या विचारापासून संरक्षण करते. अंतर्मन तुलना, विरोध करू शकत नाही, तर्क करू शकत नाही. अंतर्मन फक्त बाह्यमनानं दिलेल्या सूचनांना ते प्रतिक्रिया देतं. सूचनेत प्रचंड ताकद असते. स्वयंसूचना किंवा आत्मसूचना म्हणजे अफर्मेशन, स्वतःला काहीतरी निश्चित आणि विशिष्ट गोष्ट ठामपणे सुचवणं. त्यामुळं ते अफर्मेशन रोजच्या रोज पॉझिटिव्ह अफर्मेशन देणं फार गरजेचं आहे आणि यातूनच स्वतःला नियंत्रित आणि शिस्तशीर असं आपण बनवू शकतो. सृजनात्मक म्हणजे काहीतरी निर्माण करणारं स्वयंसूचन, अफर्मेशन हे जितकं अद्भुत आहे, अलौकिक आहे, तितकंच नकारात्मक स्वयंसूचन म्हणजे मनाच्या सगळ्या प्रतिक्रियामध्ये सर्वात जास्त विध्वंसक प्रकार आहे. त्याची परिणिती दीर्घ आजार, अपयश, दुःख आणि विध्वंस फक्त याच्यातच होते. आपण म्हणतो ना, मन चिंती ते वैरी न चिंती.
तर इनडायरेक्टली मनात जर भीती बसली कशाची की आपोआप निगेटिव्ह विचार येतात मनात. यास अनैच्छिक स्वयंसूचना म्हणतो. इनडायरेक्टली ते जात असतात आणि यावर मात कॉन्फिडेंटली पॉझिटिव्ह विचार करूनच आपल्याला करता येईल. युगानुयुग मानवजातीच्या विचारात किंवा समाज जीवनात स्वच्छ म्हणजे ह्या सूचनांचं, अफर्मेशनचं फार मोठी भूमिका ते पार पाडतात. अफर्मेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन, राजकीय वंश, धार्मिक श्रद्धा किंवा सांस्कृतिक रूढी परंपरा हे सगळं बाह्य सूचना नुसार भरायला आलेलं असतं. स्वयंसूचनाच्या माध्यमामधून आपण स्वतःला नियंत्रित आणि शिस्तशील बनवू शकतो. ज्यांना मनाचे नियम माहीत नाहीत अशांना आदेश देऊन त्यांना ताब्यात ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. सृजनात्मक स्वयंसूचन, पॉझिटिव्ह अफर्मेशन हे जितकं अद्भुत आणि अलौकिक आहे तितकंच नकारात्मक रूपात स्वयंसूचना म्हणजे मनाच्या सगळ्या प्रतिक्रियांमध्ये सर्वात जास्त विध्वंसक आहे. म्हणून ह्याची परिणिती विध्वंसक रूपात नको व्हायला असेल तर सकारात्मकच अफर्मेशन द्यायला हवेत. <clears throat> तुला हे जमणार नाही, तुला हे येत नाही, तू करू नकोस, तू अपयशी होशील, तुला संधी मिळणार नाही, तू चुकीचा आहेस, याचा काही उपयोग नाही, याला काही जमत नाही, आता तुझं वय झालंय, जीवन म्हणजे एक रहाटगाडी आहे, आता मी जिंकू शकत नाही, कोणाचाच भरोसा नाही, सावधानी बाळगा, तुला भयंकर आजार होईल, अशा पद्धतीने नकारात्मक स्वयंसूचनाचा धिक्कार करा. तर याच्या पुढील पार्ट आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये बघूयात. धन्यवाद.